नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्राचीन इतिहासमधील काही महत्त्वपूर्ण गोष्टी. त्यामध्ये जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा कसा व्हिडिओ वाटला आणि जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांना तुम्ही नक्की शेअर करा. चला तर मग आपण बघूया. प्राचीन इतिहासमध्ये चार वेद सांगितलेले आहे. त्यामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. त्याचप्रमाणे आपण एक एक वेदविषयी आपण माहिती बघूया. त्यामध्ये म्हटलेलं आहे, आपण सर्वप्रथम बघूया ऋग्वेद. ऋग्वेदमध्ये दहा मंडल, एक हजार अठ्ठावीस सूक्त व दहा हजार चारशे बासष्ट ऋचाई आहेत. ज्या ऋग्वेदमध्ये ज्या ऋचाई सांगितलेल्या आहे त्याला जो वाचणार त्याला होतृ असे म्हणतात. आणि त्यामध्ये विश्वामित्र जो आहे, विश्वामित्रद्वारा रचित ऋग्वेद, ऋग्वेदमध्ये जे तिसरं मंडल आहे त्यामध्ये सूर्यदेवता सावित्रीला समर्पित झालेला आहे. आणि त्याचनंतर जे ऋग्वेदमधलं नववं मंडल आहे त्यामध्ये देवता सोमचा उल्लेख केलेला आहे. आणि ऋग्वेदमधील दहाव्या मंडलमध्ये पुरुष सूक्त, ज्यात चार वर्ण घेतलेले आहे ते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. या चार वर्णांमधील ब्राह्मणचं मुख, क्षत्रियचं भुजा, वैश्याचं जंघा आणि शूद्रचं चरण. याच प्रकारे दहाव्या मंडलमध्ये पुरुष सूक्त हे चार वर्ण सांगितलेले आहे. राज्यसभेसाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. इंद्रासाठी दोनशे पन्नास ऋचा आहेत आणि अग्नीसाठी दोनशे ऋचा सांगितलेल्या आहेत. त्याचनंतर आपण बघूया यजुर्वेद. यजुर्वेदमध्ये मंत्र आणि बली यासाठी नियम सांगितलेले आहेत. यजुर्वेदमध्ये यज्ञाचे जे नियम आहे यात दिलेले आहेत. यजुर्वेदमध्ये गद्य व पद्य हे दोन्ही आहेत. म्हणजे यजुर्वेदमध्ये यज्ञाविषयी जी माहिती सांगितलेली आहे किंवा मंत्राविषयी माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर तीन नंबर आपण बघूया सामवेद. सामवेदामध्ये संगीतविषयी सांगितलेले आहे. यामध्ये यज्ञाच्या वेळेस गाणारे गाणे, भारतीय संगीतचा जनक या सामवेदाला म्हणतात. म्हणजे शॉर्टमध्ये सांगितल्या गेले म्हणजे सामवेदमध्ये गाण्यांचा विषय केलेला आहे. त्यानंतर आपण चार नंबरचा बघूया अथर्ववेद.
हा खूप महत्त्वाचा वेद आहे. यामध्ये सातशे एकतीस मंत्र दिलेले आहेत, एक हजार सहा हजार पद्य दिलेले आहेत. आणि यामध्ये मेन म्हणजे कन्याजन्म, निंदा, माणसाची विचार व अध अंधश्रद्धा यामध्ये मिळते. म्हणजे जे अंधश्रद्धा आहेत ह्या अथर्ववेदमध्ये मांडल्या गेलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ग्रह, कृषी, व्यापारी, रोग, विवाह, राजभक्ती, राजाचा चुनाव, औषध, श्राप, वशीकरण, मातृभूमी याचे विवरण भेटते. म्हणजे ह्या सर्व गोष्टी अथर्ववेदमध्ये दिलेल्या आहेत. यामध्ये मातृभूमीचे विवरण भेटते आपल्याला. यामध्ये मंत्रात जादूटोणाचे वर्णन केलेले आहे. आणि मेन म्हणजे अथर्ववेद हा सर्वात म्हणजे नवीन वेद आहे आणि ऋग्वेद हा सर्वात जुना वेद आहे. शॉर्टमध्ये सांगण्यात गेलं तर ऋग्वेदमध्ये सूर्यदेवता सावित्रीला समर्पण आहे. नवव्या मंडलमध्ये देवतासमचा उल्लेख केलेला आहे आणि दहाव्या मंडलमध्ये पुरुषसूक्त सांगितलेलं आहे. त्याचमध्ये नंतर यजुर्वेदमध्ये यज्ञाविषयी माहिती दिलेली आहे. सामवेदमध्ये गाण्याविषयी म्हणजे यज्ञ चालू असताना जे म्हटले जाणारे गाणे आहेत त्याविषयी माहिती दिलेली आहे. आणि अथर्ववेदमध्ये जे म्हणजे अंधश्रद्धा आहेत, जे बली जे बली चढवल्या जातात, म्हणजे काही जे असे आपण जे ज्या गोष्टीवर आपण विश्वास करत नाही, वशीकरण, श्राप या विषयावर अर्थ अथर्ववेदमध्ये सांगितले गेलेले आहे. म्हणून हे तुम्ही चार वेदावर आपल्याला प्रश्न विचारला जातो, म्हणून तुम्ही पूर्ण व्यवस्थित करून ठेवा. या चार वेदांमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल, कारण हे चार वेद खूप महत्त्वाचे आहे, पेपरमध्ये विचारल्या जातात. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईल. आणि जे होतकरू विद्यार्थी आहे त्यांना नक्की शेअर करा. Thank you. Jai Hind.